नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीत गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री vatsala deshmukh यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे. vatsala deshmukh या मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री रंजना देशमुख यांच्या आई तर अभिनेत्री संध्या यांच्या बहीण होत्या. लोकप्रिय मराठी चित्रपट पिंजरामध्ये वत्सला यांनी काम केले होते. यातील त्यांचे संवाद हे प्रचंड गाजले व यातूनच त्या प्रसिद्धी झोतात आल्या होत्या. याशिवाय त्यांनी बाळा गाऊ कशी अंगाई, वारणेचा वाघ, ज्योतिबाचं नवस, झुंज या मराठी तर नवरंग, तुफान और दिया, लडकी सह्याद्री की या हिंदी चित्रपटात देखील काम केले होते. vatsala deshmukh यांनी आई, मावशी, काकू, आत्या, आजी अशा विविध भूमिका साकारल्या होत्या. अभिनेत्री vatsala deshmukh यांचे मराठी चित्रपटसृष्टीत मोठे योगदान आहे. त्यांच्या निधनाने मराठी सृष्टीत मोठी पोकळी तयार झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.